तर आता आम्ही निघालेलो कराडला. तेवढ्या तिथं आम्हाला श्रेयस भाऊ भेटलं. तसा साप आडवा आहे, तसा साप आडवा आला. आणि आता भावावर निघालो इचलकरंजीला. इचलकरंजीला कशाला निघालो तुम्हाला सांगतो पुढं. तर हे वांढर दिसलाय बघा. आता बघा इथं निघालोय आम्ही, मी, डीसी भाऊ, श्रेयस भाऊ, डीसी भाऊ, आम्ही तिघ जण आता निघालो इचलकरंजीला. बरोबर आता आपल्या कोल्हापूर नाक्यावर आहे. भावानं गाडी घेतल्यापासून 2-3 वेळा फोन आला पण टाइमच मिळत नव्हता. आज चुकून निघालो तो कराडात आणि तेवढ्यात गावलो त्याला. त्यामुळे आता जाऊन येतो इचलकरंजीला, तुम्हाला दाखवतो कसं कसं आहे, काय काय, कुठं निघालो आणि कशासाठी निघालो, तिथे गेला जाऊतो तुम्हाला. ताज कोल्हापुरी बिर्याणी हाऊस, इकडं महेक चिकन 65. काय यो वास क्वालिटीतला. आम्ही पाळल्यावर बरोबर कुठनं 65च्या गाडी तिथे मगाशी पण एक 10-12 गाड्या गेलं मागं वडगावमध्ये. काय परिस्थिती चालू आहे आमच्या हो. आमच्या आता वाघजाई देवी आम्हाला, देवीनं आम्हाला बंदिस्त केले मांसाहारा बसणं, त्यामुळे आमच्या आता लय पंचायत झालेली आहे. त्याचं काय त्रिमूर्ती सदा मराठी साथ दिसते आपण. झालं जरा 65 पण नुसतं बिर्याणी 65 शिवाय मासन बिसन काय दिसणं झाले. अरे जिम आहे तुला काय सगळीकडे हा, पतंग नव पंगत आहे. झालं गाड. इचलकरंजी महानगरपालिका आपले सहर्ष स्वागत करीत आहे. टेक्स्टाईल इंडस्ट्रीमध्ये आम्ही पदार्पण केलेलं आहे. Samarth 65, Vibhav chicken 65, Deccan corner chicken 65, MH 51 chicken 65. इथं डीसी पाऊस लागलाय वास, पण खाऊ काही शकत नाही. सावली चायनीज, परत चिकन 65 बेस्ट क्वालिटी. आता रंगपंचमीची गर्दी बघ कसली झाली आहे. रंगपंचमी असल्यामुळे माणसांची गर्दी बघा. उद्या कलर बिलर घ्यायला इथं ठेवलंय आम्ही बी वांगान भिजत घातले. उद्या सकाळी 3 किलो शेण, 2 किलो गोमूत्र, 6 किलो वंगाण सगळी तयार झाल्या. फक्त अजून बकरा गावलेला नाही. जे प्लॅनेट 30 रुपये मध्ये 100 ग्रॅम चिकन 65. दत्तभेळ दत्तभेळ दत्तभेळ. इथं गर्दी कसली दिसते. इथं काय गर्दी लय दिसते. अरे अरे quality Chinese, quality Chinese, quality Chinese. Sarvesh chicken 65 hotel Jamjam मांडा करी. Star SK chicken 65, average chicken dum biryani. काय का बेकार विषय बेकार. पांढरे आहेत न कुठं तर आत. हे रंगपंचमीची तुम्ही गर्दी बघू शकताय. आई शपथ, इथं मार्केटमध्ये पॅक पॅक झाले, पॅक मार्केट. का करला का?
मग सरळ जाऊया.
अरे इथं माझ्या धावतो इथनं आत कुठं तर इथनं आत रस्ताच दिसेना.
मी विचारतो कोणाला तरी जरा सांगितलं.
अरे डोले, गर्दी बघा. तुझे प्या बघतच दिसला मला फक्त आतला. बेकार मध्ये गर्दी आहे, नुसतं रंगपंचमीची खरेदी चालू आहे इथं. माणसं नुसती पक्केचे पोते घेऊन निघाले ते. भावाची बंदूक बघ, 3 किलो पाणी बसणार आहे यात. झाला रस्ता मोकळा. ज्यांच्यामुळे आज आपण मीठ टाकून आमटीत खातोय ते गांधीजी पण आहेत. बालाजी बेकर्स, ते आपल्या मित्राचा आहे बालाजी बेकर्स. अरे तो ते आमचं डेस्टिनेशन आलेलं आहे. म्हणजे आम्ही आलो जुडीवर कामाला असं वाटेल तुम्हाला, पण तसं नाही. जुडिओ आमच्यामुळे चालतंय हे तुम्ही लक्षात घ्या. काय म्हणणं आहे मामा तुमचं? बादशाह अ बादशाह बादशाह अ बादशाह, झुडिओ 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 पडला असं. इथं आम्ही झुडिओला कशासाठी आलोय तर झुडिओला इथं आम्ही गाडी खाली करायला आलोय श्रेयस पाटलांची. भाव आपला सगळ्या अख्ख्या महाराष्ट्रात झुडिओला माल टाकतो. असं टेंब्यात काम असते भावाचं. गाडी खाली करायला लावल्या इथं आम्ही. MH 50 80 40 93. इथं आता आम्ही गाडी खाली करायला लावल्या. तर जाताना कुठं तर आम्ही जेवणार काय तर करणार. आता खायला पण इथं काही जवळपास दिसेना. बघूया आता कुठं फिरत बसायचं जरा इथं आणि मग जायचं. चांगलं मोठं इथलं झुडिओ, डबल मजले आहे, वर खाली. बंद झालं आता, साफसफाई चालू आहे, क्लिनिंग. नाही तर तुम्हाला आतनं दाखवलं असतं. कसा दिसतोय भाऊ तुमचा? श्रेयस पाटील, असलं जर तुमचं एखादा झुडिओ असतं तर तुमचं काय म्हणणं आहे?
आमचं म्हणणं काय नाही, असतं तरचा प्रश्न आहे. नाही.
आता नाही, त्यामुळं काय करू शकत नाही. इथं आम्ही मोज नाही नाही मोमोज खायला आलोय आम्ही इथं. हे श्रेया ना बघ, कवा मिळालं याला मोमोज खाल्ले तर ह्यो हसतोय, स्नॅप टाकायला लागलाय. जिथं मेन झुडिओत माल तयार होतो तिथनं अशा या पेट्या आपल्या भावाच्या गाडीत पॅक करून देतात, तिथनं हे असे उतरून घेते. त्यांनी आम्हाला तासभर थांबवलं. हे अशा पेट्या असतात बघा यांच्या ट्रेंट लिहिलेल्या. या पेट्यातने सगळा माल असतोय आणि तो इथं येतो. या सिस्टीम आहे बघा यांची. ट्रेंट बेंट लिहून सगळं यांचं पॅक करून येतं. याला सील असतंय, याला पण आतल्या ट्रकाच्या बाहेरच्या याला पण असं सील येतंय. हे सील तोडून टाकलंय बघा इथं, असं सील येतंय. सील तोडून टाकते ते आणि ह्याला ही सगळं प्रॉपर बारकोड हे ते. ह्यात मग आता काय काय आत काय आता आपल्याला काय माहित नाही. हे नीलकमल कंपनीचं आहे बघा, नीलकमल मटेरियल हँडलिंग. पण खतरनाक कंपनी दिसते. आपटा तुपटा काय तुटन आले. भावाला पडलाय पिट्टा. ते 11:30 वाजलेले आहेत. इथं अतुलचा केक कापायचा होता. अतुल तिथं वाटा बघत बसला. अतुल सांगितलं आलोच तासाभरात. आता अजून आम्ही जेवायचं आहे. झालं आता एमटी बॉक्स भरायला चाललेत. आता इथं आमचं काम झालेलं आहे.
पण या रोडला नव्हतं का?
तर आता आमचं झालंय, आता आम्ही निघालोय. आता मोकळे एमटी पेट्या भरलेल्या आहेत गाडीत. आता भोजनावय असं आम्ही कुठेतरी स्टॉप घेणार आहोत.
Stay stay.
तर आता आम्ही डिझेल टाकायला लागलोय. भारत पेट्रोलियम. कोणते जेवाय बसल्या का भाऊ बसलाय. आता आम्ही शेरे पंजाबी धाब्यावर पेट वडगावला थांबलोय जेवायला. मेनू तुम्हाला माहिती आहे, सगळे किरकोळमध्ये असते. मागवले काजू मसाला, दूध शेव पाव भाजी, शेव भाजी, दूध. करेक्ट 2 वाजता रात्रीच्या आम्ही इथं वारुंजी फाट्यावर पोचलो. ड्रायव्हर लोकांचं आयुष्य लय बेकार आहे. असला धंदा परत नको. हे असं रात्रीचं फिराय बिरायचं चांगलं आहे का? समाजात माणसं काय म्हणतात? व्हिडिओ कसा वाटला सांगा, लाईक करा आणि जाताना भावाला सबस्क्राईब पण करा.